नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 10वीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची सराव पेपर SSC board एक्झामचा आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा पेपर 80 गुणांचा आहे आणि यासाठी आपल्याला 3 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. बघा, या ठिकाणी आपण प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका दोन्हीही अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता 10वी मराठी पूर्वपरीक्षा प्रश्नपत्रिका पाहून घेऊ आपण आधी. बघा, या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या नीट वाचा. त्यानंतर प्रश्न पहिला, विभाग 1, पठित गद्य. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, आकृती पूर्ण करा. पानांची स्वभाव वैशिष्ट्ये. त्यानंतर नावे लिहा. झाडावरून गळून पडणारी पानाने गवताला दिलेल्या उपमा, त्यासाठी दिलेला परिच्छेद बघा. त्यानंतर पुढची कृती, आकृती पूर्ण करा. गवत पात्याची स्वभाव वैशिष्ट्ये. आणि त्याच्या पुढचा शेवटचा प्रश्न आहे स्वमतासाठी. आता आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहू. बघा, हा पहिला प्रश्न हो, या पद्धतीने उत्तरपत्रिका आपल्याला सोडवायची. पानांची स्वभाव वैशिष्ट्ये. स्वमतासाठी असलेला प्रश्न. तिन्ही कृती अशा पद्धतीने पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर आ भाग बघा. प्रश्न पहिला आ, सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा. उतारा दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी आणि त्यावर आधारित कृती विचारलेल्या आहेत. बरेलीच्या हॉस्पिटलात सुरुवातीला जाणविलेला उणीवा कोणते लिहा. स्वमत. बघा, त्यावर आधारित कृती आणि त्यांची उत्तरं.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे ई भाग, अपठित गद्य उतारा या ठिकाणी विचारला जातो आपल्याला. विधाने पूर्ण करा उतार्याच्या आधारे. त्यानंतर आकृती पूर्ण करा, चुकीबरोबर ते लिहा. या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा हा ई भाग अशा पद्धतीने नवीन पानावर त्याची सुरुवात करायची, त्याच पेजवर लिहायचं नाही. आणि या पद्धतीने सर्व कृती व्यवस्थित सोडवायच्या. त्यानंतर प्रश्न दुसरा, विभाग 2, पुढील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पाखराला या गोष्टी ओलांडायच्या. आकाशी झेप घेरे ही कविता दिलेली आहे आणि त्या कवितेवर आधारित आपल्याला कृती करायची. योग्य पर्याय ओळखा. पुढील काव्यपंक्तींचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. काव्य सौंदर्य लिहा. बघा आता ही दुसरा अ ची उत्तरं सर्व. हा प्रश्न दुसरा तुमचा आणि त्याची उत्तरं. अशाच पद्धतीने सुंदर हस्ताक्षरात आणि परफेक्ट अशी उत्तरं आपण लिहायची आहेत, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त गुण हे मिळतील. त्यानंतर आ भाग बघा प्रश्न दुसऱ्याचा. पुढील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी कृती करा. आणि ई मध्ये आहे रसग्रहण, दिलेल्या काव्यपंक्तीचं रसग्रहण करायचे. आपण दोन्ही प्रश्न पाहू. हा दुसरा, वस्तू या कवितेचं रसग्रहण या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर दुसरी कविता आहे भरतवाक्य. बघा तिचं रसग्रहण दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे या पद्धतीने करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे आशय सौंदर्यासाठी दिलेल्या दोन ओळींचा आशय सौंदर्य या पद्धतीने लिहा.
त्यानंतर प्रश्न तिसरा स्थूल वाचनावर आधारित. बघा तिसरा प्रश्न, दोन कृती सोडवायच्या आहेत आपल्याला, तीन प्रश्न दिलेले आहेत. व्युत्पत्ती कोश याच्यावर एक प्रश्न आहे, दुसरं हे भरकटलेल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी केलेले प्रयत्न आणि गिरिजा कीर यांच्या बालनाटिकांचे विशेष. या तिन्ही प्रश्नांचे उत्तर आपण आता पाहू. बघा हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, रेखाजींचं कार्य. त्यानंतर गिरिजाबाईंचं बालसाहित्याविषयी, आणि हे तिसरं व्युत्पत्ती कोशाचं उत्तर. अशा पद्धतीने तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपण पूर्ण करायची आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, प्रश्न चौथा शब्दसंपत्तीसाठी. बघा प्रश्न आधी पाहून घ्या आणि मग आपण उत्तर देऊ. भाषाभ्यास, व्याकरण घटकावर आधारित, समास या ठिकाणी पण उत्तरं दिलेली आहेत. आपण पेपरमध्ये पण पाहू कशा पद्धतीने लिहायची ते. शब्दसिद्धी, वाक्प्रचार. त्यानंतर अ भाग आधी आपण कंप्लीट करू. बघा अ भाग या पद्धतीने सोडवायचा आहे. समास, शब्दसिद्धी, वाक्प्रचार या पद्धतीने. त्यानंतर आ भाग पहा, शब्दसंपत्तीसाठी काही प्रश्न विचारलेले 4. त्यानंतर लेखन नियमानुसार उत्तरे लिहा, विरामचिन्ह, पारिभाषिक शब्द, या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी.
अशा प्रकारे हा चौथा प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न बघा, उपयोजित लेखनासाठी कृती सोडवायची आपल्याला. पत्रलेखन दिलेले आहे, व्यवस्थित वाचा. 5-6 गुणांचा हा प्रश्न आहे. हे दोन विषय दिलेले आहेत पत्राचे, दोघांपैकी एका विषयावर आधारित वरील माहितीच्या आधारे आपल्याला पत्र कंप्लीट करायचं आहे. बघा, हे एक मागणी पत्र. त्यानंतर पुढचं आहे सारांश लेखन. आ भागामध्ये दिलेले आहे जाहिरात लेखन. पत्राला और सारांश होता. आता आपण जाहिरात लेखन पाहू आणि बातमी लेखन. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण जाहिरात तयार करायची आणि 5 गुण मिळवायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे बातमी लेखन. पुढचा प्रश्न आहे कथा लेखनसाठी. अपूर्ण कथा आपल्याला पूर्ण करायची आहे.
बघा, ही दुसरी बातमी. त्यानंतर कथा लिहायची. पुढे प्रश्न पाचव्यामध्ये आपल्याला प्रसंग लेखन विचारलेलं आहे, निबंध. बघा, हा निबंध या पद्धतीने लिहायचं. ही कृती आपल्याला आखायची गरज नाही, डायरेक्ट निबंध लिहायचा. पुढचा निबंध आहे आत्मकथनासाठी. पाणी बोलते अशी कल्पना करायची ना, आत्मकथन लिहायचे. त्यानंतर तिसरा आहे चला खेड्याकडे, या प्रश्नाचं उत्तर. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची बोर्ड क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.